नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Jagtap, junior agronomist, Kan Biosys, Pune. तर मित्रांनो, आज आपण गोळी घड किंवा घड जिरणे या समस्येवर माहिती पाहणार आहोत. गोळी घड किंवा घड जिरणे या गोष्टीस मुख्य कारण म्हणजे वेलीतील शरीरशास्त्रीय क्रिया. या शरीरशास्त्रीय क्रियेमध्ये वेलीतील जिबरलिन या संजीवकाचे प्रमाण वाढते व सायटोकायनिन या संजीवकाचे प्रमाण कमी होते, त्यामुळे घड जिरण्याची समस्या आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, याला मुख्य कारण काय आहेत तर ते आपण पाहू. याचं पहिलं मुख्य कारण आहे खरड छाटणीची वेळ. खरड छाटणीची वेळ म्हणजे खरड छाटणी जर घ्यायला उशीर झाला किंवा जास्त दिवस झाले किंवा स्ट्रेस ताण ताण अवस्थेनंतर जर जास्त दिवस घेतले तर सूक्ष्मघड निर्मितीस पुरेसा वेळ मिळत नाही व काडीत अन्नसाठा तयार होण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही, त्यामुळे घड जिरण्याची समस्या आपल्याला दिसून येते. दुसरं मुख्य कारण आहे खरड छाटणीच्या अवस्थेत पाऊस. तर मित्रांनो, खरड छाटणीच्या मुख्य अवस्था पाहिल्या तर पहिले शून्य ते तीस दिवसापर्यंत काडी तयार होण्याची अवस्था असते. तीस ते साठ सत्तर दिवसापर्यंत सूक्ष्म घड निर्मिती तयारची अवस्था असते व सत्तर ते एकशे वीस दिवसापर्यंत सूक्ष्म घड घडाचे पूर्ण पोषण आणि मॅच्युरिटी होत असते. तर या अवस्थेत जर पाऊस अडून आला तर वेलीतील जिबरलिनचे प्रमाण वाढून किंवा तो त्या सूक्ष्म घड जी निर्मितीवर जर परिणाम झाला तर घड जिरण्याची आपल्याला समस्या दिसून येते. त्याच्यानंतर तिसरं कारण म्हणजे पांढऱ्या मुला मुळांची संख्या. पांढऱ्या मुळांची जर संख्या जर कमी असेल तर की तर ती कधी कमी होते, तर जर जमिनीत जर पाणी जर साठून राहिले, पाणी साठून राहिल्यानंतर मुळांची कार्यक्षमता ही ढासळते व अन्नद्रव्याची जे अपटेक आहे त्याला कुठंतरी बाधा येते, त्यामुळे आपल्याला घड जिर निर्मितीवर परिणाम होतो व घड जिरण्याची समस्या आपल्याला नंतर दिसून येते. त्याच्यानंतरचे कारण म्हणजे आपली जी फळ छाटणी आहे, फळ छाटणीच्या आधी आठ ते देव दहा दिवस आधी जर पाऊस जर लागून राहिला तर आपल्याला घड जिरणे किंवा घड बाळीवर जाणे ही अवस्था दिसून येते. तर याला कोणतं कारण आहे, तर जर हा पाऊस जर लागून राहिला तर जमिनीतील नत्राचे प्रमाण वाढते. नत्राचे प्रमाण वाढल्यास वेलीतील जिबरलिनचे प्रमाण एकदम वाढून जाते व आपल्याला नंतर दहा ते बारा दिवस दिवसानंतर आपल्याला घड जिरलेत किंवा घड बाळीवर गेलेत ही अवस्था आपल्याला दिसून येते. तर आपल्याला काय करावं लागेल, तर मुख्य म्हणजे सूक्ष्म घड निर्मिती म्हणजे एप्रिल छाटणीत आपल्याला काटेकोरपणे नियोजन करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जी फळे छाटणी आहे त्या अवस्थेत आपल्याला जमिनीतून जर नत्राची जर प्रमाण वाढत असेल तर जिबरलिनचे जर प्रमाण वाढत असेल तर आपण सायटोकायनिन या संजीवकाच्या फवारण्या आपण टाकणे गरजेचे आहे. तसेच जमिनीतून एकरी दोन किलो झिरो वन चौतीस व अधिक can बायोसिसचे टी बी टू एकरी पाचशे मिली दिल्यास आपण घड जिरणे व घड बाळीवर जाणे यास प्रतिबंध करू शकतो. धन्यवाद.